नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर ही टार्गेट सिरीज जी आहे ती कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये जे कोणी देणार असतील त्यांच्यासाठी आणि जे कोणी दोन हजार पंचवीसमध्ये एम पी एस सीच्या परीक्षा देणार असतील त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आपली जी आहे ती सुरू आहे. ठीक आहे, तर या सिरीजच्या माध्यमातून एक्झॅक्टली कुठले कुठले महत्त्वाचे पॉईंट जे आहेत ते झालेले आहेत, काही विशिष्ट सोर्सेस वापरून ते आपण डेलीचे डेली जे आहे ते आपण बघत आहोत, जेणेकरून तुम्हाला एक त्याचा आवाका जो आहे तो कळावा आणि तुमची चालू घडामोडीची प्रिपरेशन जी आहे ती चांगली व्हावी. तर जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला, तुमच्या लाईक्समुळेच मोटिवेशन मिळतं आणि डेलीचे डेली आपले व्हिडिओ जे असतात ते तुमच्यासाठी आपण घेऊन येत राहतो. आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि शक्य तितक्या लवकर वाचायला सुरुवात करा, कारण चालू घडामोडीचा जो विषय आहे तो अतिशय विस्तृत स्वरूपाचा विषय आहे आणि कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी तुम्हाला कमीत कमी दीड वर्षाचं करंट अफेअर जे आहे ते वाचून जाणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं विषयाचं जे आवाका लक्षात घेता वेळ कमी आणि सिलेबस जास्त आहे, त्याच्यामुळे चालू घडामोडीची टार्गेट सिरीजची रोजच्या रोज तुम्ही फॉलो करा. आता ज्या वेळेला हा व्हिडिओ अपलोड होतोय, समजा संध्याकाळी सहा वाजता जर व्हिडिओ अपलोड झाला तर उद्याचा व्हिडिओ अपलोड व्हायच्या आधी तुमच्याकडे वेळ आहे, तर तुम्ही तुमच्या त्या वेळेनुसार उद्याचा व्हिडिओ अपलोड व्हायच्या आधी हे जे टार्गेट आहे ते तुम्ही पूर्ण करण्याचा सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. तर हा टार्गेटचा आपला कालावधी आहे एक ऑगस्ट पासून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. आपण एक ऑगस्ट पासून ही टार्गेट सिरीज जी होती ती चालू केलेली होती आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत हा टार्गेटचा कालावधी राहणार आहे. मात्र आता आपल्याला याच्यामध्ये टाइम जो आहे तो एक्सटेंड करावा लागणार आहे, कारण सिलेबस जो आहे तो अत्यंत व्हास्ट स्वरूपाचा असा सिलेबस आहे. मात्र सहा महिन्याचे जे करंट अफेअर्स असतील जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसचे हे कम्प्लिटली तुमचे टार्गेटच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती जे आहे ते पूर्ण करून आपण देणारच आहे. आणि जसं आपल्याला वेळ मिळेल तसं मग पाठीमागं आपल्याला जायचं आहे, जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीसच्या पाठीमागे जायचं आहे. मात्र आता टार्गेट आहे आपलं जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंत. यासाठी आपण सोर्सेस वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीसवा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं आणि जे के टुडेच्या एम सी क्यूच्या पी डी एफ ज्या की आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत, तर त्या जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या ह्या आपण एम सी क्यूच्या पी डी एफ ज्या आहेत ते बनवतोय. हे तीन सोर्सेस चालू घडामोडीसाठी भरपूर झाले, कारण आहे हे तरी तीन आपल्याला चांगलं करून परीक्षेला जाणं गरजेचं आहे आणि ह्यामधून जास्तीत जास्त तुमचे स्कोअर जो आहे तो येऊ शकतो. दररोज तुम्हाला एक ते दीड तास, कमीत कमी एक तास, मिडल जर विचार केला तर दीड तास आणि जास्तीत जास्त दोन तास तुम्हाला करंट अफेअरची प्रिपरेशन जर काहीच वाचलेलं नसेल तर कमीत कमी दीड ते दोन तास याची तयारी करणं तुम्हाला फार गरजेचं आहे. एक्झाम जर तोंडावर आली आणि दहा दिवस जर तुम्ही करंट अफेअरचं पुस्तक घेऊन बसला तर ते कंप्लीट होणार नाही, तुमच्या वजनी सुद्धा पडणार नाही. त्याच्यामुळे आत्तापासूनच या करंट अफेअरच्या विषयाला थोडंसं सिरियसली घ्यायला सर्वांनी सुरुवात करा आणि आपल्या टार्गेट सिरीज सर्वांनी फॉलो करायला सुरुवात करा. ठीक आहे, तर बघा आता तुम्हाला काय वाचायचं आहे, तर सिम्प्लिफाईडचा अंक तेहतीस आपला चालू आहे, त्याच्यामध्ये अहवाल आणि निर्देशांक हा चॅप्टर चालू आहे. ठीक आहे, अहवाल आणि निर्देशांक नावाचा चॅप्टर जो आहे तो चालू आहे सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधून. अंक बत्तीस आपण संपवलेला आहे, त्यामधला अहवाल निर्देशांक चॅप्टर संपला. आता तेहतीसवा अहवाल आणि निर्देशांक याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर जे काही संक्षिप्त अहवाल आणि निर्देशांक असतील हे तुम्हाला वाचायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला विस्तृत असं वाचलं, आता संक्षिप्त अहवाल निर्देशांक कुठले कुठले आहेत हे तुम्हाला वाचायचे आहेत, तर हे पॉईंट व्यवस्थित एकदा वाचून घ्या सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधून. तर बघा, टाइम हंड्रेड सर्वात प्रभावशाली कंपन्या, मोबाईल नंबर ब्लॉक करण्यात हरियाणा अव्वल, एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार चोवीस, ग्लोबल सिटीज इंडेक्स दोन हजार चोवीस, हरुण इंडिया आर्ट लिस्ट दोन हजार चोवीस, वॉटर फॉर शेअर्ड प्रॉस्पेरिटी अहवाल, thirty under thirty Asia, world wild life crime report दोन हजार चोवीस, उपेक्षित उष्णकटिबंधीय रोगांचा जागतिक अहवाल दोन हजार चोवीस, भारत तिसरा सर्वात मोठा सौर ऊर्जा निर्माता, एजिंग वेल इन एशिया अहवाल, युनेस्कोचा अहवाल, global report on food crisis, state of the climate in Asia दोन हजार तेवीस, टाइम शंभर प्रभावशाली व्यक्तींची यादी, सर्वात व्यस्त विमानतळ दोन हजार तेवीस, जागतिक सायबर क्राईम इंडेक्स, त्याच्यानंतर आशिया विकास आउटलुक, ग्लोबल हिपॅटायटिस रिपोर्ट दोन हजार चोवीस, क्यू एस सब्जेक्ट क्रमवारी, ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार चोवीस, यंग ग्लोबल लीडर्स दोन हजार चोवीस, U N E S C A पीचा अहवाल, बिझनेस एन्व्हायरमेंटल रँकिंग दोन हजार चोवीस, brand finance insurance hundred, Hurun global rich list दोन हजार चोवीस, ग्लोबल ई वेस्ट मॉनिटर दोन हजार चोवीस, देशात शंभर किलोटन सौर क कचऱ्याची निर्मिती, आरोग्य आणि काळजीसाठी योग्य वाटा अहवाल, ग्लोबल कनेक्टेडनेस इंडेक्स दोन हजार तेवीस, अ डिकेड ऑफ सायन्स अहवाल, C W C E E डब्ल्यूचा अहवाल, डेमोक्रेसी रिपोर्ट दोन हजार चोवीस. ठीक आहे, तर हे जे संक्षिप्त स्वरूपातले जे अहवाल आहेत सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मध्ये दिलेले आहेत, तर एकदा तुम्ही वाचून घ्या. हे ज्यावेळी तुम्ही अहवाल संपवाल त्यावेळेला आपला अहवाल निर्देशांक चॅप्टर जो आहे सिम्प्लिफाईड मधला कंप्लीट होऊन जाईल. बत्तीस आणि तेहतीस मधला दोन्ही चॅप्टर जे असेल ते कम्प्लीटली आपले होऊन जातील. ठीक आहे, त्याच्यामुळे टार्गेट व्यवस्थित तुम्ही फॉलो करा आणि हे वाचल्यानंतर येस ऑर नो तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की एक इथं मग तुम्ही टेबल बनवू शकता आणि पहिल्यांदा इथं लिस्ट सगळी बनवून घ्या. वाचलेलं असेल तर टिक मार्क करा किंवा तुमच्या पद्धतीने कसे तुम्ही जे तुम्हाला योग्य वाटतं ते करा, कारण जेणेकरून प्रामाणिक तुम्ही राहाल आणि हे आपण वाचलेलं आहे एकदा तरी हे तुमच्या लक्षामध्ये राहून जाईल. ठीक आहे, तरी सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधून हे सगळे अहवाल निर्देशांक एकदा वाचून घ्या. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्या फेब्रुवारी महिन्याचं, फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं मासिक घ्या, त्याच्यामध्ये आपण नवीन चॅप्टर चालू करतोय महाराष्ट्र. ठीक आहे, आता आपल्याला सिलेबसला काय आहे, राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी असं आपल्याला सिलेबसला दिलेलं आहे. त्यामधलं आता जागतिक आपण ऑलरेडी संपवलेलं आहे, परिक्रमामधलं सगळं जागतिक संपवलं. आता महाराष्ट्राचं जे आहे ते आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे आणि याच्या आधी आपण राजकीय घडामोडी सुद्धा परिक्रमामधल्या संपवलेल्या आहेत. आता तीन नंबरचा चॅप्टर आपण चालू करतोय कम्प्लिटली सहा महिन्याचे तीन नंबरमधले जे काही महाराष्ट्राचे घडामोडी असतील त्या सगळ्या आपल्याला संपवायच्या आहेत ह्या चॅप्टरमधल्या. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुमचं राज्यस्तरीय क्लिअर होऊन जाईल. नंतर जागतिक स्तर, आंतरराष्ट्रीय स्तरावरचं सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील आणि आता हे महाराष्ट्र स्तरावरचं सुद्धा तुमचं जे असतील ते याच्यामधून क्लिअर गोष्टी होऊन जाणार आहेत. ओके, त्याच्यामुळे टार्गेट व्यवस्थित फॉलो करत चला. बघा काय पॉईंट आहे, लोकायुक्त सक्षम करणाऱ्या विधेयकाला विधान परिषदेची मान्यता. रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालक. महाराष्ट्रातील हाजी मलंग दर्गावाद, मुद्रांक शुल्क अभय योजना, मराठी भाषा संवर्धन पंधरवडा, सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवात महाराष्ट्राचे वर्चस्व, मुंबईत देशातील पहिला मध महोत्सव, महाराष्ट्र वैभव राज्य संरक्षित स्मारक संगोपन योजना, मुंबईत सव्वीस डिसेंबर पासून महालक्ष्मी सरस प्रदर्शन, महाराष्ट्राच्या खेळाडूंना राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार, पुण्यात शतक महोत्सवी नाट्य संमेलनाचा शुभारंभ. डॉक्टर नितीन करीर राज्याच्या मुख्य सचिवपदी. रजनीश शेठ यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला. राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र द्वितीय स्थानावर. तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर. सन दोन हजार तेवीसचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार नारायण जाधव यांना जाहीर. पर्यावरणीय शाश्वत परिषद दोन हजार चोवीसचे मुंबईत आयोजन. कृषी पणन मंडळाच्या वतीने जानेवारीपासून पुण्यात मिलेट महोत्सव. जागतिक बँकेच्या सहकार्याने दक्ष प्रकल्प. त्याच्यानंतर संत्रा निर्यातदारांना दिलासा देण्यासाठी पन्नास टक्के अनुदान. संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळास मंजुरी. राज्यातील एकशे सोळा बाजार समित्यांमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन उभारणार. पीडित महिला बालकांसाठी आता सुधारित मनोधैर्य योजना. महाराष्ट्र ड्रोन मिशन राबवणार. रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठ. यात्रास्थळे तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजना. झोपडपट्टी पुनर्वसनातील सदनिका पाच वर्षानंतर विक्री करता येणार. ऑलिम्पिक दर्जाचे खेळाडू घडवण्यासाठी मिशन लक्षवेध. राज्यातील नागरी भागात आता बाल विकास केंद्र. श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा आणि भूमिहीनांना एक लाख रुपयांचे अनुदान. तर हे जे काही फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये जे परिक्रमाचं मासिक आहे त्याच्यामध्ये ह्या ज्या सगळ्या न्यूज आहेत महाराष्ट्राशी रिलेटेड, तर ह्या तुम्हाला व्यवस्थितरित्या एकदा वाचून काढा. ठीक आहे. त्याच्यानंतर जी के टुडेच्या ज्या काही पी डी एफ आहेत आपल्या बनवलेल्या त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली तुम्हाला दिसून जाईल. जानेवारी ते दोन हजार चोवीस, जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या सहा महिन्याच्या पी डी एफ आहेत, तर ह्या नक्कीच तुम्ही घ्या. टोटली दीड वर्षाच्या पी डी एफ अवेलेबल आहेत. जर तुम्ही आपल्या कम्युनिटीमध्ये गेला तर तिथे सगळ्या लिंक तुम्हाला मिळून जातील. तर दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता त्या जी के टुडेच्या पी डी एफमधले वाचायचे आहेत. दररोज पंचवीस तीस प्रश्न न चुकता वाचा. याची प्राइस अत्यंत कमी आपण ठेवलेली, नाईन्टी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला सिक्स मंथच्या पी डी एफ जे असेल ते मिळून जातील. अतिशय कमी प्राइस आपण ठेवलेली आहे, नक्की सर्वांनी घ्या. अतिशय महत्त्वाचा सोर्स आहे जी के टुडेचा करंट अफेअर्सच्या दृष्टिकोनातून. तर हे जी के टुडे, सिम्प्लिफाईड आणि परिक्रमा हे तीन सोर्सेस जरी तुम्ही परफेक्टरित्या जरी केले तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीचा स्कोर अतिशय चांगला येणार आहे. त्याच्यामुळे कोणीही या पी डी एफ जे आहे ते मिस आउट करू नका. सगळ्यांनी पी डी एफ वाचायला सुरुवात करा, लवकरात लवकर पी डी एफ घ्या. रोज पंचवीस ते तीस प्रश्न वाचायचे म्हणजे वाचायचे आहेत. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंटमध्ये पिन केलेली तुम्हाला पाहायला मिळून जाईल. ठीक आहे. तर नक्की सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, टार्गेट फॉलो करा. मेन म्हणजे कुणीही दिवस वाया घालवू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.